नमस्कार, Sarpanch Rupali Vikas Garad या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण ग्रामपंचायतमध्ये अत्यंत उपयोगी असणाऱ्या Gem Portal म्हणजे काय, जेम पोर्टलविषयी आपण माहिती बघूयात. तर शासनाला लागणाऱ्या विविध वस्तू सेवांच्या खरेदीसाठी केंद्र शासनाने Gem Portal विकसित केले असून याद्वारे अधिकाधिक पारदर्शक खरेदी व्यवहार करून शासनासाठी उत्तम दर्जाच्या वस्तू आणि सेवा वाजवी दरात घेऊन आर्थिक बचतही होऊ शकते. त्यामुळे Gem Portal प्रणालीचा जास्तीत जास्त वापर खरेदी व्यवहारांसाठी करावा असे शासनाचे निर्देश आहेत. जेममध्ये रिव्हर्स ई लिलाव, ई बिडिंग आणि मागणी एकत्रीकरण यासारख्या सुविधा आहेत. सरकारी वापरकर्ते सर्वोत्तम मूल्य किंवा त्याचे पैसे प्राप्त करण्यासाठी जेम ऑनलाईन नोंदणी करणे हे सरकारसोबत काम करू इच्छिणाऱ्या सर्व पुरवठादारासाठी खुले समर्थन आहे. आता आपण जेमची वैशिष्ट्ये काय आहेत ते पाहूया. त्यातलं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे कॅटलॉग व्यवस्थापन. मानकीकृत आणि सामान्य तपशील आधारित कॅटलॉग असतो. दुसरं वैशिष्ट्य आहे किंमत तुलना आणि वाजवीपणा. तृतीय पक्ष साइट्स, बहुस्रोत आणि वास्तविक वेळ वापरणे. तिसरं वैशिष्ट्य आहे अपग्रेड केलेला शोध, संपूर्ण मजकूर आणि नेव्हिगेशन शोध. चौथं वैशिष्ट्य आहे बंडलिंग, बंचिंग आणि बिडिंग. उत्पादने आणि सेवांचे बंडलिंग, उत्पादनांचे बंचिंग, स्वयंचलित BID ते RA प्रक्रिया असते. आता आपण जेमचे टेंडर कसे भरले जाते हे पाहूया. त्याची पहिली स्टेप आहे ॲक्टिवेशन, दुसरी स्टेप आहे डॉक्युमेंटेशन, तिसरी स्टेप आहे सपोर्ट व्हिजिट, चौथी स्टेप आहे कंपनी प्रोफाईल, पाचवी स्टेप आहे टेंडर सर्चिंग, सहावी स्टेप आहे वेंडर रजिस्ट्रेशन, सातवी स्टेप आहे टेंडर सबमिशन आणि आठवी स्टेप आहे फॉलोअप.
अशा प्रकारे Gem Portal ग्रामपंचायतीला सपोर्ट करते. Gem Portal ग्रामपंचायतला रजिस्टर करणे बंधनकारक आहे. अशा पद्धतीने जेमविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.